जय भीमराय. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचा मी आभार मानतो की जेणेकरून तो थोडक्यात वेळात तुम्ही उपस्थित झालात. आज शिवभीम स्मारक संघर्ष लढा या लढ्याची सुरुवात आजपासून करत आहोत. त्या लढ्यासाठी विविध संघटना आपल्या बरोबर आहेत, जे जे संभाजी ब्रिगेड, शिवराज्य ब्रिगेड, मराठा महासंघ, सिंपन प्रतिष्ठान, कर्तव्य फाउंडेशन, सैनिक फेडरेशन, मराठा क्रांती क्रांती मोर्चा, तसेच बौद्ध विहार विकास सामाजिक प्रतिष्ठान, संजय जाधव साहेब, साहेबराव सहसाने RPI, असे बरेच संघटनेचे पदाधिकारी आज उपस्थित राहिले आहेत. आणि जो लढा आपण व शिवभीम स्मारक आजपर्यंत जो झाला नाही त्या संदर्भात आजपासून आपण ही सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी अक्षय आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचे जे मोठे बंधू आहेत त्यांचे नातू आज उपस्थित आहेत. ती त्यांच्याविषयी ते मांडणार आहेत आणि अमोल जाधवराव शिवराज्य ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे, हेही त्यांच्या ह्या संदर्भात विषय मांडणार आहेत. अक्षय आंबेडकरांना विनंती करतो त्यांनी संबोधित करावं.
जय शिवराय, जय भीम. आज आपण या ठिकाणी अमोल जाधवराव साहेबांनी ही बैठक घेतलेली आहे, पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपण सर्व जाणतातच की शिवस्मारक आणि भीमस्मारक यांना खूपच विलंब झालेला आहे. गेले 25 वर्ष शिवस्मारक होत नाही आहे आणि गेले 10 वर्ष बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इंदू मिलचं देखील होत नाही आहे. त्याच विषया अनुषंगाने जे प्रॉब्लेम आहेत ते मुळात कुठे प्रॉब्लेम आहेत ते जाणण्यासाठी आम्ही 13 ऑगस्ट 2022 रोजी MMRDAचे मुखर्जी साहेबांसोबत बैठक घेतली होती की इंदू मिलचं स्मारक का होत नाही आहे. कारण का नुकतेच जे शिल्पकार आहेत राम सुतार हे सुद्धा चैत्यभूमीला आले होते आणि मी त्यांची भेट घेतली, तर असं आम्हाला कळण्यात आलं की त्यांना निधी पोचत नाही आहे MMRDAकडून. तर हा निधी का पोचत नाही आहे ह्याची शहानिशा करायला आम्ही MMRDAकडे गेलो होतो. तर MMRDAने सांगितलं की निधी तर त्यांना पोचला आहे, पण शापूरजी पालनजींनी ह्यांनी त्यांना का दिला नाही? कारण का मध्यस्थी जो आहे MMRDA आणि शिल्पकार राम सुतार यांच्या, तो शापूरजी पालनजी हा बिल्डर आहे, कन्स्ट्रक्टर आहे. तर त्या शापूरजी पालनजीकडून MMRDAचं सांगणं आहे की त्यांनी निधी जो आहे शापूरजी पालनजीला दिला आहे आणि तो निधी शिल्पकारांना पोहोचला नाही म्हणून तो विलंब होत आहे.
ह्याच अनुषंगाने बाबासाहेबांचे जे स्टॅच्यू आहे त्या स्टॅच्यूमध्ये काही त्रुटी आहेत. त्या त्रुटी सांगण्यासाठी 14 तारखेला समाज कल्याण विभागात आमची बैठक होती. 70 ते 80 संघटना आम्ही उपस्थित होतो त्या ठिकाणी, MMRDAच्या ठिकाणी पण आणि आमचे जे सहकारी आहेत ते देखील उपस्थित होते समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये. तर जे समाज कल्याणचे अधिकारी आहेत वाघमारे साहेब, त्यांची आमची बैठक झाली. त्यांनी आम्हाला सांगितले की काय प्रॉब्लेम आहे स्कल्पचरमध्ये. तर जी समिती गेली होती नोएडा गाझियाबाद इथे स्कल्पचर बघायसाठी 16 फुटाचा बाबासाहेबाचा स्टॅच्यू त्यांनी उभारला होता. तर त्या स्टॅच्यूमध्ये काही त्रुटी आहेत ज्या तुम्ही मागे पण बघू शकता. जसा पहिला फेस जो आहे तो थोडा दाबला गेलेला आहे बाबासाहेबांचा, तो वेगळ्या व्यक्तीचा फेस वाटतोय. दुसरा त्यांचा जो कोट आहे तो खूप लांब झालेला आहे. तिसरी त्याची पॅन्ट जी आहे ती एकदम ढगाळ झालेली आहे, एकदम चुळगडलेली पॅन्ट वाटते. आणि चौथे त्यांचे बूट हे RPFचे जसे बूट असतात तसे बूट वाटत आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबासाहेबांचा जो बोट आहे तो असा झालेला आहे. तुम्ही छायाचित्रांमध्ये बघू शकता बाबासाहेबांचा बोट नेहमी असा आहे, तो बोट पण चुकीचा झालेला आहे. तर ह्या सगळ्या त्रुटी ज्या आहेत त्या आमचे जे लीडर गेले होते त्यांनी या गोष्टी सांगितल्या होत्या. पण समाज कल्याणचे अधिकारी असे म्हणतात आहेत की त्या पत्रकावरती सह्या आहेत, आज सगळ्या म्हणजे जे मान्यवर ते पुतळा बघायला गेले होते त्यांच्या सह्या आहेत. पण मला असं वाटतं की त्यांचे कुठेतरी त्यांना बदनाम करायचं षडयंत्र करत आहेत कोणतरी. पण ह्यासाठी अनुषंगाने आम्ही सांगतो की आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत, जेवढे आमचे संघटना आहेत, त्यांचा विरोध आहे की जे बाबासाहेबांचा जो स्टॅच्यू कुपरेजला आहे तसा टाईपचाच स्टॅच्यू बनला पाहिजे. बाबासाहेब सगळ्या देशाचे नेतृत्व करतात, बाबासाहेबांचं संविधान लिहिलेलं आहे, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आपण सर्व. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विलंब झालेला आहे, त्यांचं जी कोर्टात केस आहे सुप्रीम कोर्टात, त्या अनुषंगाने पण काही अपडेट भेटत नाहीत. म्हणून शिवस्मारक आणि भीमस्मारक व्हावं म्हणून आम्ही ही आजची बैठक घेतलेली आहे. आणि पुढचं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकासंबंधित आहे ते अमोल जाधवराव सांगतील तुम्हाला व्यवस्थितपणे. जय भीम, जय शिवराय.
सर्व पत्रकार बांधवांचे हार्दिक स्वागत. आपण वेळात वेळ काढून या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात. त्याचबरोबर आम्ही हा शिवभीम स्मारक संघर्ष लढा का सुरू करतोय त्याच्या मागची एक पार्श्वभूमी मी आपणाला सांगू इच्छितो. 10 जुलैला शिवराज्य ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून अधिवेशन चालू असताना अधिवेशनाच्या बाहेर निदर्शनं केली होती. ती निदर्शनं झाल्यानंतर बऱ्याच सामाजिक संघटनांचा या विषयासंदर्भात आम्हाला फोन आले की आपण हा विषय तुम्ही जो घेतलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालंच पाहिजे, बाबासाहेब आंबेडकर स्मारक झालंच पाहिजे, या संदर्भात भूमिका घेऊन बऱ्याच लोकांचे फोन आल्यामुळे आम्ही एकत्रितपणे शिवभीम स्मारक संघर्ष लढा या शीर्षकाखाली इथून पुढची जी लढाई आहे ती चालू ठेवणार आहे. यामध्ये अनेक संघटना सहभागी आहेत. आत्ताच सागरजींनी सांगितल्याप्रमाणे Sambhaji brigade, Shivrajya brigade, Chhava brigade, Maratha Mahasangh, RPI, Bhimshakti, त्याच्यानंतर सिंपन प्रतिष्ठान, कर्तव्य फाउंडेशन अशा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत. शिवाय मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी जे आजपर्यंत 2016पासून मुंबईचं प्रतिनिधित्व करतात तेही आमच्यासोबत आहेत. मुळात विषयच हा आहे की मराठा क्रांती मोर्चामध्ये आपण पाहिलं असेल की त्याच्यामधल्या प्रमुख 9 मागण्या होत्या. त्याच्यातली एक मागणी होती की शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक झालंच पाहिजे. आपण पाहिलं असेल अनेक वेळा ज्यावेळी सरकार घोषणा करतं आणि प्रत्यक्षात त्याच्यावरती कारवाई होताना दिसत नाही, ज्यावेळी याला आंदोलनाचं स्वरूप येतं, ज्यावेळी त्याच्यामधून आक्रमकता बाहेर येते, त्याच्यामध्ये त्या आंदोलनाला हळूहळू स्वरूप प्राप्त होऊन ते मोठं आंदोलन होतं, त्यावेळी सरकारला कुठेतरी जाग येते. म्हणजे एकंदरीत काय की सरकार प्रत्येक व्यक्तीच्या किंवा महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेच्या भावनेशी खेळ करतं. हा आमचा सरकार.